नमस्कार मित्रांनो, हे तर चालू आहे स्वयंपाक.
नमस्कार.
दिला तडका, तडका नाही, हा फ्राय फ्राय.
फ्राय होते अजून कांदा फ्राय होते. बघा मित्रांनो, आमच्या हिमांशूने किती बारीक कांदा चिरला. मी सुद्धा चिरत नाही एवढा बारीक कांदा. हिमांशू आमचा लई
मी ट्युशन उघडले पण घेतच नाही मित्रांनो आता हे.
लई भारी कांदा चिरतो आमचा हिमांशू. बघा किती बारीक बारीक कांदा चिरला आहे. बघा मित्रांनो, चपात्या झाल्या आणि लई मोठे मोठ्या चपात्या केल्या. किचन इतकं गरम होते, <laughs> गरमच इतकं होतं किचन मध्ये उभं राहू वाटत नाही.
टोपल्यातच बसे ना.
म्हटलं पटकन चपाती करून घ्या, भाजी करून घ्या. आणि आंब्याचा रस झालाय, ते फ्रीज मध्ये ठेवलाय थंड व्हायला. आणि दुसरं काहीच करणार नाही, बाकी भाजी राहणार आहे बटाट्याची भाजी. खरं तर तनुचे पप्पा म्हणजे भाजी पण नको करू, पण काय मला थोडीशी भाजी लागते रस सोबत. आणि बघा इथे तनिष्काचं चाललंय खाणं, तिला दिलं.
काय खाते तनू?
आणि पराठे, मिरचीचे पराठे.
लाल मिरची टाकली वाटतं.
हा, लाल मिरची म्हणजे चटणीचे पराठे. तनुचे पप्पा लागले टीव्ही बघायला. तनुच्या पप्पाला नुसता टीव्ही आणि मोबाईल लागतो, दुसरं काही लागत नाही. आपण व्हिडिओ बनवत असलो तरी त्या टीव्हीचा आवाज फुल करतात, ते काही बघत नाही. फॅन बंद करणे, ठसका यायला लागला.
बघा मित्रांनो
तर मग अहो आमची तनिष्का इतकी आगाऊ झाली आहे. मस्तपैकी मिरचीचा लच्छा पराठा बनवलेला आहे. मी हिमांशूला देत नाही. बघा केवढूसा घास घास देते ठसका झालाय मित्रांनो.
किती मोठा दिलाय बघा.
सकाळी बनवली होती डाळ पालक, ती झाली खरट, मग मी काही जास्त खाल्ली नव्हती. तर आता म्हटलं मस्तपैकी पिवळा बटाटा बनवा, ते पण तव्यावरच बनवला. <laughs> पण दोन डबल डबल भांडे बनवणार आहे, तेवढीच आपली गॅसची बचत होतीये. तवा तापलेलाच असतो,
गरमीने अजून तापतो.
गरमीने अजून तापतं गॅस, दुसरा भांडा ठेवा, हे करा. पण काही पण म्हणा तव्यावर काय
पण मित्रांनो उन्हाळ्यात नाही का गॅस लय चालतो, काय म्हणावं.
काय म्हणा म्हणजे गरम पाणी नसतं आंघोळीला म्हणून.
प्लस भाजी पण लवकर गरम होती.
हा, भाजी पण सगळं गरम होतं पटकन. तर चला मित्रांनो, आमचं झालंय स्वयंपाक. आता गॅस वाटा सगळं क्लीन करून घेईल. आता भांडे पण नाही, एवढेसे भांडे.
मग आता जेवणाचे निघतील सगळे एकत्र.
हा, आता बघा तेल घेते मी पुसून. चपातीला किती तेल आहे, डिशला तेल घेतलं होतं. तर चला मित्रांनो, तुमचा पण स्वयंपाक झाला असेल. आज काय पाऊस हा आला की थोडासा आला, एवढा नाही आला जेवढा पाहिजे होता.
वल्ला करून गेला रस्ता.
नुसता रस्ता वरला गेला नाही. आमच्या सोसायटीकडे खूप पाऊस पडला होता. मी जिथे जाते ना तिथे खूप पाऊस होता मित्रांनो, खूप म्हणजे आपले पंजे भरतील एवढे, बुडतील एवढा पाऊस होता.
तिथं रस्ता खड्ड्यात आहे म्हणून.
काय माहिती.
खड्ड्यात रस्ता आहे आपलं, आपण म्हणतो ना खड्ड्यात घर आहे, तसंच खड्ड्यात रस्ता आहे तो.
<laughs> तर चला, हे बघा आमचा स्वयंपाक झाला. इथे पालक निवडून ठेवून दिली. मुलं म्हणत होते <coughs> पालक पनीर बनवा. आता पालक पनीर मी उद्या संध्याकाळी बनवणार आहे. तर आता हे करते. झालं, गॅस ओटा पुसते. झालं माझं. आता ही भाजी काढून घेते. काही ठसका व्हायला लागला.